नमस्कार, मी अविनाश चिलेकर. पीसीबी टुडे मध्ये आपलं स्वागत आहे. पीसीबी कट्टामध्ये पिंपरी चिंचवड शहरातला अत्यंत ज्वलंत विषय आपण आज चर्चेला घेत आहोत. विषय काय आहे? परवा वर्तमानपत्रात मला वाटतं बातम्या फार कमी आल्या, आताची सुरुवात झाली. पीसीबी टुडेने पहिली एक बातमी छापली. प्राधिकरणातल्या रावेतमध्ये झोपडपट्टी नसतानाही तिथे झोपडपट्टी दाखवली. मोकळ्या जागेवरती 8-10 घरं असतील फक्त, झोपडपट्टी दाखवली आणि तिथे SRA चा प्रकल्प टाकला. तो मंजूर केला SRA. महापालिकेने त्यासाठी संमती दिली, नंतर SRA ने संमती दिली, प्रकल्प मंजूर झाला. जवळपास 400 कोटी रुपयांची 12 एकर जमीन लाटण्याचा हा मोठा कटाचा भाग ते प्रकरण उघडकीस आणलंय. सामाजिक कार्यकर्ते, माहिती अधिकार कार्यकर्ते रमेश वाघेरे, नंतर बाकी अन्य कार्यकर्ते, माजी नगरसेवक, त्यांनी सुद्धा या संदर्भात चौकशीची मागणी केलेली आहे. हे प्रकरण चव्हाट्यावरती आल्यावरती आता पिंपरी चिंचवड शहरातील ओव्हरऑल संपूर्ण SRA नेमका विषय काय आहे त्या संदर्भात आपण चर्चा.